साहेब, प्रत्येकाच्या लग्नाची माई गोष्ट असते, एक गोष्ट असते. तुमच्या लग्नाची गोष्ट आम्हाला ऐकायला मिळेल का? कसं झालं, कसं घडलं, कसे एकत्रित आलात तुम्ही? पहिली भेट आठवते माई?
आणि पुढचा जोड प्रश्न असा आहे की एकमेकांना असं डेडिकेट केलेलं एखादं गाणं आहे का? मग ते मराठीत असेल, हिंदी असेल, कुठलंही. एक परत एक कुतूहलाचा प्रश्न अत्यंत आमच्या जवळचा, एकत्र मिळून कुठला पहिला सिनेमा पाहिलात तुम्ही?
आणि पुढचा सदर आहे जोडी तुझी माझी. संवाद जिव्हाळ्याचा या सदरात आपण एका सुंदर अशा प्रकरणाकडे जातोय, एका सुंदर अशा सदराकडे जातोय. पण त्यापूर्वी मला असं वाटतं की एक प्रश्न जरा स्क्रीनवर बघूया. दोन हजार चोवीस येथे आहे. सुजात भैयासाठी प्रश्न होता, उत्तर तुमच्याकडून पाहिजे.
अकोल्यासाठी विचाराल तर निश्चितपणे कर्तव्य आहे आणि सुजातसाठी असेल तर त्याचं उत्तर त्यांनी द्यायचं आहे.
माझा दोन अंगाने प्रश्न होता, एक यंदा कर्तव्य आहे का, दोन दिसत आहेत मला इथे.
त्यातल्या एकाचं उत्तर मी दिलं, दुसऱ्याचं उत्तर सुजातनी द्यावं.
तर याचं उत्तर सोपं आहे. यंदा राजकीय कर्तव्य असं आहे आणि एक जुनी म्हण काढायची किंवा जुना किस्सा इतिहासातला महाराष्ट्रातल्या काढायचा तर पहिले लगीन अकोला लोकसभेचं.
वा, क्या बात है, क्या बात. उत्तर सकारात्मक आहे, यंदा कर्तव्य आहे, पण त्या त्या बाजूला जे चित्र दिसते आहे त्या अनुषंगाने ते कर्तव्य आहे असं आम्ही समजायला काही हरकत नाही आहे. पण मला भैया एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की लहानपणापासून आईबाबांना तुम्ही कित्येक प्रश्न विचारले असतील, कधी बाबांना कधी आईंना, त्याची उत्तरही त्यांनी तसे तसे दिले असतील. पण आज एवढ्या मोठ्या प्रेक्षकांच्या साक्षीनं जर मी तुम्हाला म्हणतोय की तुम्हाला असा कुठला प्रश्न विचारावा असं वाटेल की त्यांनी इथे त्याचं उत्तर द्यावं, त्यासाठी तुमचा एखादा प्रश्न येईल का त्यांच्यासाठी?
आतापर्यंत मी विचारलेले बरेच प्रश्न असतील आणि मला खात्री आहे की मी लहानपणापासून आतापर्यंत प्रश्न विचारून त्यांना दोघांनाही खूप पकवलं असणार आहे. पण त्याच दृष्टिकोनातून जे प्रश्न विचारले गेले त्या सगळ्यांची उत्तरं मिळाली आणि एक वेगळा विचार करायचा आणि प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची एक वेगळी दृष्टिकोन जी I think me develop करू शकलोय ती त्या दोघांनी प्रत्येक प्रश्नाचं न कंटाळता उत्तर दिलं त्याच्यामुळेच असणार आहे.
आज विचारा म्हटलं तर काय विचारू शकाल तुम्ही एखादा प्रश्न?
नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की मी प- विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात म्हणून आत्ता काहीसाठी प्रश्न राखीव नाही आपल्याकडे.
तर चला, ज्या सदराची तुम्ही आतुरतेने वाट पाहताय त्याची एक छानशी सुरुवात केली आपण आणि पुढचं सदर आहे जोडी तुझी माझी. नंतर तो राहून नंतर येईल महेश, नंतर येईल, जरा थोडी गप्पा करूया. माई साहेब, प्रत्येका प्रत्येकाच्या लग्नाची एक गोष्ट असते.
परत एक आमचा एक परत एक कुतूहलाचा प्रश्न अत्यंत आमच्या जवळचा. एकत्र मिळून कुठला पहिला सिनेमा पाहिलात तुम्ही?
एकत्र कुठला सिनेमा पाहायला नाही आठवत, पण एक नक्की सांगते की शर्मिला टागोरचा एकही सिनेमा आम्ही दोघं चुकवत नाही.
अरे, आणि शर्मिला टागोर आवडतात कोणाला, साहेबांना की तुम्हाला?
आ वा वा वा.
अर्थात साहेबांना, मी पण त्यांची चाहती, पण ते फॅन आहेत.
आणि पुढचा जोड प्रश्न असा आहे की एकमेकांना असं डेडिकेट केलेलं एखादं गाणं आहे का? मग ते मराठीत असेल, हिंदी असेल, कुठलंही,
आणि मला वाटतं माईंचं अंग असू शकते का?
किंवा एकमत असलेलं गाणं की दोघं मिळून कायम ऐकता किंवा असं तुम्हाला दोघांना मिळून आनंद मिळतो,
नाही जरा हा फारच फिरकी प्रश्न झालाय जरा, कारण गाणी पाठ असणं हा माझाही फारसा भाग नाहीये.
साहेब, प्रत्येकाच्या लग्नाची माई गोष्ट असते, एक गोष्ट असते. तुमच्या लग्नाची गोष्ट आम्हाला ऐकायला मिळेल का? कसं झालं, कसं घडलं, कसे एकत्रित आलात तुम्ही?
तर काही सिक्रेट सिक्रेटच राहिले बरं.
असं ते सर्व ऐकायचं आहे आम्हाला आज. अकोलेकरांना एवढ्या वर्षापासून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अकोलेकर ओळखतात तुम्हाला, पण आज आम्हाला ते बाळासाहेब काय लग्नाची गोष्ट ऐकायची आहे तुमची.
म्हटलं ना, काही गोष्ट सिक्रेट असतात, त्या सिक्रेटच राहिलेल्या बऱ्या असतात.
नाही, लोकांना कुतूहल आहे, मला कल्पना आहे त्याची. अनेक आमचे सहकारी मित्र होते आणि त्यांनी मैत्री करवून दिली आहे आमची, त्याच्यामुळे मित्रांनी जम मित्रांनी आणि सहकारींनी जमवलेला प्रेमविवाह आहे असं म्हटलं तरी चालेल.
क्या बात है. एखादा किस्सा सोबतचा, पहिली भेट आठवते माहीत?
पहिली भेट पब्लिक फंक्शन मध्येच झालेली आहे. भारिप बहुजन भारिपच्या स्थापनेला एकोणीसशे त्र्याऐंशी साली मी हजर होते आणि भारिपचे अनेक कार्यकर्ते त्यावेळेला माझे मित्रमैत्रिणी असल्यामुळे सहजपणे भेटी घडत होत्या. पण तुम्हाला जरा किस्सांमध्येच इंटरेस्ट असेल तर त्यावेळेला सुद्धा बाळासाहेब खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते, त्यांच्या भोवती सतत लोकांचा गराडा असायचा, त्यामुळे भेटायचं कुठे हा एक आमच्यासमोर मोठा यक्ष प्रश्न असायचा. त्या त्यावेळेला मी जळगावला नोकरी करत होते, त्यामुळे ते अकोल्याहून मुंबईला जाताना किंवा मुंबईहून अकोल्याला जाताना त्यांचा फोन यायचा आणि आम्ही चक्क ट्रेनमध्ये चार पाच स्टेशन्स एकत्र प्रवास करायचो.
साहेबांनी याची उत्तरं देताना राजकीय भूमिका घेतली, पण माई मात्र मनसोक्त बोलतायत, खूप बरं वाटतंय.
एकमेकांच्या कोणत्या क्वालिटीज तुम्हाला जास्त आवडतात?
एक त्याच्यापेक्षा सोपा प्रश्न करतो, साहेब का आवडले?
पक्षा पक्षाची भूमिका पटत होती हा प्रवासाच्या सुरुवातीचा भाग होता, पण जास्ती भेटायला लागल्यावरती प्रचंड वाचन, विनोद आणि कमालीची संवेदनशीलता ही मला खूप त्याच्यातली भावत गेली. म्हणजे अगदी बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवणं, त्याची काळजी घेणं आणि शेअर करणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटल्या. आणि मला असं वाटतं की बाहेर बाळासाहेब खूप कडक आणि राजकारणी वाटत असले तरी ते घरामध्ये असताना अत्यंत हळवे असतात, मुलांच्या मध्ये प्रचंड रमतात, स्वयंपाकात लुडबुड करायला त्यांना आवडते आणि ह्या गोष्टी सहजपणे होतात.
साहेब,
साहेब राजकीय उत्तर नको,
माझं उत्तर तेच देईन,
साहेब राजकीय उत्तर नको. काय आवडलं माईंचं?
अजून डिस्क्लोज करण्याची वेळ आलेली नाही.
आपल्याला माहीत सांगितलं असेल साहेबांनी काय आवडते आपल्यामधलं त्यांना.
जी गोष्ट त्यांना डिस्क्लोज करायची नाही ते माझ्या तोंडून नका बदलू.
मला थोडं इकडे सेफ वाटतंय की इकडून उत्तरं निघतील. आता हळूहळू तुम्ही राजकीय होताय, सो साहेबांसोबत राहून असे भास व्हायला लागले.
मी त्यांची प्रायव्हसी जपतीये एवढंच करते.
<laughs> नक्कीच जोडी तुझी माझी याच्यात वेगळं काही व्हायलाच नको. असं म्हणतात संसार हा दोघांचा असतो, दोघांनी मिळून सावरायचा असतो, एकाने पसरवला तर दुसऱ्याने आवरायचा असतो. संसार म्हटलं की भांड्याला भांड लागणार. असं काही घडलं का? भांडणं होतात का? आमच्या सारख्या सामान्य लोकांच्या घरात जशी होतात तशी भांडणं होतात का?
टूथपेस्टची कॅप का लावली नाही इथपासून वंचित बहुजन आघाडीतल्या निर्णयापर्यंत सगळ्या गोष्टीवरती भांडणं होतात. पण मला असं वाटतं की माझी भांडण्याची खूप हौस सुजात बरोबरच्या भांडणांमध्ये फिटते, त्यामुळे आमचे जरा कमी होतात.
आता जसं आमच्या सामान्य लोकांच्या कुटुंबात भांडणं होतात तशी तुमची होतात. आमच्या सामान्य कुटुंबांमध्ये त्या भांडणात होणारा विजय मात्र बायकोचा असतो. आपल्या इथं काय होतं?
मला असं वाटतं की हे बाईनी म्हटलं असतं ना तर मी स्वीकारले असतं.
मला असं वाटतं सुजात भैया याचं छान उत्तर देऊ शकतील. दोघांच्या भांडणामध्ये मागे कोण जातं, विजय कोणाचा होतो?
आहे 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 दे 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 घेऊन घे घेऊन बाबू दे.
हा घे, हा घे, हा घे. जा, जा.
आहे सर, आहे आहे देतो. नको.
नाही, एक समानता मानणारा फेमिनिस्ट हाऊसहोल्ड असल्यामुळे मागे कोणाला नाही जायला लागत. पण बऱ्याचशा वेळेस दोघांच्या भांडण झालं किंवा कोणाचंही भांडण झालं तरी कॉम्प्रोमाइज मलाच करायला लागतं
<laughs> आणि तुमची भूमिका कोणाच्या बाजूला असते?
संविधानाच्या बाजूने.
<laughs> काय सुंदर, एकदा टाळ्या द्या त्या उत्तरासाठी.
आमच्या इथलेच एक कवी आहे, नाही तुमची मनाची अवस्था मला समजून घ्यायची आहे की सुजात भैयाचं आणि बाळासाहेबाची कधी भांडणं होतात का? मीन्स संघर्ष होतो का कुठल्या मुद्द्यांना घेऊन?
होतो, सगळ्याच बापलेकांचा संघर्ष होत असतो, भांडणं होत असतात आणि ती त्याही दोघांची चालू असतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये जसं आईला कुठेतरी मध्यस्थी करावी लागते ती मला पण करावी लागते, पण साधारणपणे ते अर्ध्या तासापेक्षा जास्ती टिकत नाही.
मग तेव्हा तुम्ही नेमकं कोणाच्या बाजूने असतात, साहेबाच्या की सुजात भैयाच्या?
फार स्ट्रॅटेजिक उत्तर झालंय, पण ते त्या त्या प्रसंगावरती खूपदा अवलंबून असतं. कारण ती बाजू घेतली तरी दुसऱ्याला असंच वाटत असतं की मी जरा बायस्ड भूमिका घेतेय, पण कोणाच एकाची नाही काही वेळेला भूमिका घेता येत.
मी तुमची अवस्था समजू शकतो, कारण आमच्या इथले एक असणारे म्हणून कवी आहेत, ते म्हणतात की बाप म्हणाला वात लहान कर मला झोपायचं आहे, मुलगा म्हणाला वात मोठी कर मला वाचायचं आहे. कधी आई वात मोठी करत होती, लहान करत होती, आणि बाप लेकाच्या भांडणात आयुष्यभर वातीसारखी जळत होती. आणि ही अवस्था तुमची नक्कीच होत असेल मला कळतंय. आपण आता छोटासा एक खेळ खेळूया शेवटचा. आपल्याकडे लेटर पॅड दिलेले आहेत दोन्ही, जोडी तुझी माझी आहे, एकमेकांना किती ओळखता बघूया जरा. उत्तर लिहायचे आहेत साहेब, पण एकमेकांची उत्तर एकमेकांना दिसायला नको. महेश
अक्षर स्क्रीनवर दाखवणार नाही.
नाही, अक्षर हा. नाही, त्यांनी प्रश्न एकच आहे, उत्तर त्यांचं लिहायचं, एकमेकांचं उत्तर लिहायचं, स्वतःचं उत्तर लिहायचं नाही. म्हणजे जसा प्रश्न आहे माझा पहिला, आवडती डिश कोणती? साहेब तुमची लिहितील, तुम्ही साहेबांची लिहा. नाही नाही, माईंची लिहायची. एकमेकांना आता कोण किती चांगलं ओळखते बघूया. लिहिली
आवडता रंग कुठला?
नाही, दोन मिनिटं आपण डिश पाहूया सर एकदा. आवडती डिश माईनी लिहिली आहे साहेबांची
शिरा.
शिरा, साहेबांनी
ब्लँक.
<laughs> आता आपण थोडा खेळ जरा गंमत करूया. सर प्रश्न विचारतायत, संदीपजी प्रश्न विचारतायत
आवडता रंग कुठला?
आणि
माईंचा आणि आपण आमचा.
साहेबांचं दोन लिहिलं माई? साहेब, माईंचा आवडता रंग कोणता तुम्ही सांगा. तुम्ही दाखवू नका, उत्तर नका दाखवू तुमचं. माईंचा आवडता रंग. हा महेश बघ,
Hello, light blue.
माईंनी लिहिलंय.
हिरव्या निळ्याच्या सर्व शेड्स.
अरे वा. मला आता थोडस तोंडीच ऐकायचं आहे तुमचं की माई फक्त तुम्ही लिहा साहेबांचा आवडता चित्रपट, ज्याविषयी ते बोलतात, केव्हा कधी सांगतात. नाही आठवत.
चालू राहील. लाईट बॅटरी ऑफ हो गई, लाईट चालू आहे.
साहेब तुम्ही सांगा माईंचा आवडता चित्रपट, म्हणजे तुमचा आवडता चित्रपट तुम्ही सांगा. माईंनी बरोबर उत्तर लिहिलं काय बघूया आपण. हो, तुमचा माईंनी उत्तर बरोबर लिहिलं काय तेवढं बघायचंय. महेश काय लिहिलंय बघू आपण माईंनी. War war movie, war movies आवडतात साहेब तुम्हाला? <laughs> आता साहेब तुम्हाला उत्तर, हा बोला बोला.
डोक्याला काही ताप नसतो, डोळ्यांना त्रास असतो फक्त, त्याच्यामुळे ते बघत बसायचं आपण.
तुम्ही साहेब माईंचा आवडता चित्रपट लिहिता येईल का तुम्हाला?
ते असं काही डिस्कस झालं नाही की हा चांगला ना हा वाईट असं, त्याच्यामुळे सांगता येणार नाही.
आवडतं पुस्तक लिहा साहेब तुम्ही.
असंही डिस्कस झालं की हे चांगलं पुस्तक आहे, कारण का बरीच पुस्तकं वाचलेली आहेत, त्याच्यामुळे एक चॉईस करणं हे कठीण आहे.
हम्म. तरी वारंवार
त्यामुळे एखादा लेखक कोणी असेल तर आपण समजू शकतो की हा लेखक आहे. सतरा लेखक आहेत ते वाचलेले आहेत, त्याच्यामुळे असं तोही चॉईस करणं कठीण आहे.
माई साहेबांची आवडती भाजी तुम्ही लिहा.
कोणती जी जास्त आवडते? साहेब आपली आवड, साहेबांनी बघितलंय उत्तर. आपली आवडती भाजी काय आहे साहेब सांगा. बघितली तरी एकदा सगळ्यांना दाखवूया आपण.
भेंडी आणि चवळी.
आता साहेब तुम्ही माईंची आवडती भाजी लिहा आणि माई तुम्ही बघू नका, फक्त बघूया आपण साहेबांना तुमची आवड किती आहे माहिती आहे.
आलूचे फतफदे आहेत ते आवडतात.
बरोबर बोलले साहेब. आता मला असं वाटतं की हे प्रश्न कदाचित साहेब उत्तर देतील नाही देतील, आठवतील. पहिल्या भेटीची तारीख काय दोघांच्या?
नाही, दोघांनाही आठवणं खूप कठीण आहे,
कठीण आहे.
कारण खूप फॉर्मल अशी नाही झाली भेट, खूप चळवळीच्या प्रसंगामध्येच वेगवेगळ्या ठिकाणी भेटत गेलो, त्यामुळे तारीख नाही आठवणार.
एंगेज एंगेजमेंटची तारीख झाली होती एंगेजमेंट की थेट लग्न?
एंगेजमेंट नव्हती झाली, थेट लग्न.
थेट लग्न होतं. कसं झालं कळेल?
राजगृहामध्येच झालं होतं आणि दोन्ही म्हणजे बौद्ध पद्धतीने आणि त्याच वेळेला कोर्ट मॅरेज या दोन्ही पद्धतीने राजगृहामध्येच लग्न झालं होतं.
हा, छान, एक छान संवाद, दिलखुलास गप्पा माईंशी आणि साहेबांशी झाल्यात. मी पुन्हा ही जोडी अशीच राहो आणि ज्यांनी अवघ्या समाजाचा संसार मांडला, तो फुलवला, तो बहरवला, ती जोडी सर्वांनी त्यांच्यामध्ये आपले आई वडील पाहिले. ही जोडी तशीच कायम आणि दूरपर्यंत ही अशीच चालत राहो. तुमची आमची तुमची ही साथ आणि आमच्यासोबतची ही साथ अशीच चालत राहो. शेवटचं फक्त जाताना की आपण दोघांनाही माझी इच्छा होती की तो सत्यशोधक तुम्ही दोघांनी बघावा, कारण ती गोष्ट नवरा बायकोची होती, ती सावित्रीमाईची आणि ज्योतिराव फुलेंची होती.
मी आता म्हणणार होतो की दो ही जोडी आम्ही वाचली होती, आज ही जोडी पाहायला आणि ऐकायला मिळाली.
साहेब
खूप छान.
त्या सिनेमाविषयी थोडंसं काही सांगता येईल का माई? साहेब काय आवडलं किंवा काय असा वाटतो का तो सिनेमा, काय वाटतोय त्या सिनेमाविषयी आठवत असेल?
एक गोष्ट आपण एक लक्षात घेतली पाहिजे की हा जो वाद आहे हा कायम नव्या पिढीपुढे आला पाहिजे. आणि आता मी जरी कितीही म्हणालो की मी हा स्थळ हा बघितलेला आहे, अमुक आहे, नव्या कॉन्टॅक्टमध्ये ज्यावेळेस मी बघायला जातो त्यावेळेस त्याच्यातलं नवं आपल्याला सापडतं. आणि म्हणून महात्मा फुले असतील, शाहू महाराज असेल, महात्मा गांधी असतील, ही जी बाबासाहेब असतील, ही जी इतिहास घडवणारे जे कॅरेक्टर्स आहेत यांचं वेगवेगळं आयाम आहे. आणि हे वेगवेगळे आयाम मला वाटतं त्या त्या कालावधीमध्ये ते पुन्हा पुन्हा त्या पिढीला दाखवणं हे गरजेचं आहे. आपण असं म्हणू की ते रुजले का, तर नाही, ते रुजायला वेळ घेतं, तेव्हा ते दाखवणं हे गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि ते प्रत्येक जनरेशनमध्ये दाखवलं गेलं पाहिजे. नाही तर आज आपण असताना जर बघितलं, म्हणजे एक उदाहरण म्हणून असताना देतो की महात्मा गांधी कधीच नेहरूंच्या सरकारमध्ये नव्हते किंवा सल्लागार सुद्धा नव्हते. पण आज आपण असं बघितलं आहे की जो काही जुन्या काळी पन्नास साली जो काही करारनामा झाला, देशाची फाळणी झाल्यानंतर तिजोरीची सुद्धा फाळणी फाळणी होते. तर तिजोरीची फाळणी ही त्या त्या सरकारमध्ये झाली, म्हणजे त्या नेहरू एका बाजूला पंतप्रधान, जिना दुसऱ्या बाजूला असणारा पंतप्रधान, त्या दोघांमध्ये झालेला असणारा हा करारनामा आहे. पण ज्याला मिसअंडरस्टँडिंग करून द्यायचं आहे त्यांनी काय म्हटलंय की हा करारनामा महात्मा गांधींनी केला की ज्यांचा कधी सत्तेशी कधी संबंधित नव्हता. तेव्हा अशी ही जी फिगर्स आहेत, या फिगर्सचं असणारं जे कॉन्ट्रीब्युशन आहे देश घडवण्यामध्ये, समाज घडवण्यामध्ये, रचना निर्माण करण्यामध्ये, त्या माणसांचं कॉन्ट्रीब्युशन जसंच्या तसं आहे ते एव्हरी जनरेशनला दाखवलं गेलं पाहिजे. आणि म्हणून मी असं म्हणतोय की ही जी फिल्म तुम्ही आपण जी केली, सत्यशोधक फिल्म जी केलेली आहे, ही आज काळाची गरज आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतो. म्हणजे त्या जनरेशनच्या काळाची गरज आहे. आम्ही यंगस्टर जनरेशनचे आहोत असं आम्ही म्हणतो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे, पण नवी जनरेशन जी आहे त्याला माहिती नाही, तर त्याच्यासाठी ही महत्वाची आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
माई, आपली प्रतिक्रिया.
ज्योतिबांचं आणि सावित्रीबाईंचं वेगवेगळ्या प्रसंगामध्ये भूमी घेतलेल्या भूमिका आणि त्याच्या मागचा त्यांचा अतिशय रॅशनल विचार आणि जो विचार पटतोय त्याच्याशी ठामपणाने उभं राहणं हे खूप सुंदर त्या फिल्ममधनं उभं केलेलं आहे. आणि सर्वसामान्य लोकांना जे ज्योतिबा आणि सावित्रीबाई माहिती आहेत त्याच्या पलीकडे जाऊन खूप गोष्टी, खूप प्रसंग आणि खूप त्यांचा वैचारिक प्रवास सत्यशोधक सिनेमामुळे लोकांच्यापर्यंत पोचणार आहे आणि त्याचं स्क्रीनिंग पाहायला मिळालं हा मी माझ्यासाठी खूप सन्मानाची बाब, अ, त्याच्यामध्ये समजते. मला दुसरं आजच्या कार्यक्रमाबद्दल तुमचे आभार पण खूप मानायचे आहेत की सत्यशोधक सिनेमाच्या प्रसंगाच्या निमित्ताने का होईना पण हरीश इथापेंसारख्या माणसाचा सन्मान होताना हजर राहता आलं की जो माणूस मुळात मातीतला आहे आणि एका वंचितांच्या भूमिकेतनं नाट्यकर्मी झालेला आहे, त्यामुळे या सगळ्याच अनुभवाबद्दल आभार.
खूप खूप धन्यवाद. खरंच ज्यांना आपल्या आईवडिलांची संघर्ष गाथा पाहायची असेल, ऐकायची असेल, समजून घ्यायची असेल, त्यांनी प्रत्येकाने बाळासाहेब आणि माईंचंही संघर्ष गाथा समजून घेतली पाहिजे आणि सावित्रीमाई आणि ज्योतिरावांचीही संघर्ष गाथा समजून घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी सत्यशोधक पाहूया असं मी सर्वांच्या वतीनं आवाहन करतो आणि इथे आजचा हा छान कार्यक्रम, कौटुंबिक कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आभार प्रदर्शनासाठी मी इकडे प्रशांतला देतो आणि सर्वांना ज्या याच्यासाठी गोपाल राऊत वगैरे ज्या लोकांनी आम्हाला